नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आहे आपल्या 45 दिवसात 1500 पक्षामध्ये 30,000 कमवायचा सातवा दिवस. तर सातव्या दिवशी आज पक्ष्यांना 7 दिवस कंप्लीट झाले आहेत. तर सातव्या दिवशी आपण पक्षी इंजेक्ट करणार आहे, परत आज रॅकिंग करणार आहे आणि खाद्य मोठली भांडे पण ठेवणार आहे आणि खाद्य पण पाणी आणि हे मापात सर्व ठेवणार आहे. आणि औषध कोणतं वापरणार आहे, कारण इंजेक्ट करायच्या टायमाला औषध कोणतं वापरलं जातं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर आज आपण इंजेक्ट करणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण पक्षी इंजेक्ट केला आहे, म्हणजे इंजेक्शन मारलेले आहे. आणि आज सातव्या दिवशी पक्ष्यांना थोडी सर्दी किंवा मर वाढत होती म्हणून आपण इंजेक्ट केलाय. तर ते औषध तुम्हाला दाखवतो मी कोणत्या पद्धतीने. तर तुम्ही पक्षी बघू शकता. दाखव. तर अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो की आपण कोणते औषध मारलंय. एक जनता मारेले आणि ॲमिकेशन मारलेले. तर अशा पद्धतीने आपण दोन औषधं इंजेक्शननी मारलेले. तर त्यासाठी आपण काय करतो की हे बघू शकता तुम्ही, ही आपलं सलाईनचं असतंय. ते आपल्याला मेडिसिन म्हणजे आपण जर समजा कंपनीत गेलो तर आपल्याला मेडिसिनमध्ये इंजेक्शन देतात भाऊ, सलाईन म्हणून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि हे औषध आपण मारत असतो. तर आज आपण इंजेक्शन मारलेले आहे पक्ष्यांना. तर तुम्ही पक्षी जवळ जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने आज पक्षी एकदम व्यवस्थित आहे, इंजेक्ट मारून झालेला आहे. तर त्यासाठी आपण आज पक्ष्यांना 7 दिवसापर्यंत कोळशी पेटवणार होतो. कारण काय की पक्षी समजा इंजेक्शन मारल्यानंतर उष्णता थोडी पक्ष्यांना लागते, कारण एका एकाच्या अंगावर बसून मरू नये. कारण काय होतं की इंजेक्शन मारल्याच्या नंतर पक्षी थोडा दाटीकरण बसायला चालू करतो, त्याच्यामुळे आपण कोळशी पेटवतो 7 दिवसापर्यंत. तर कोळशी पेटवतोच, पण आपण इंजेक्ट मारल्यानंतर पण कोळशी पेटवत असतो एक 9-10 दिवसाच्या आतमध्ये असेल तर. तर अशा पद्धतीने आपण आज कोळशी पण पेटवणार संध्याकाळून. आणि हे जे पाणी भरलेलं दिसतंय आपण, तर त्याच्यामध्ये आपण एक औषध वापरलेलं आहे. तर ते औषध तुम्हाला मी दाखवतो कोणत्या प्रकारचं औषध असतंय. तर हे बघू शकता तुम्ही, हे सिगविट सी हे औषध आहे. तर ह्या औषधाचा उपयोग असा आहे की जर पक्षी इंजेक्ट केल्याच्या नंतर पक्षी डिप्रेशनमध्ये जातो किंवा स्ट्रेसमध्ये येतो, तर इंजेक्ट केल्याच्या नंतर म्हणून आपण हे सिगविट सी हे औषध आपण वापरतो. 1 लिटर पाण्यामध्ये 1 ml औषध अशा पद्धतीने आपण या औषधाचा वापर करत असतो. तर आज आपण जवळजवळ सर्व काही जे सातव्या दिवशी करायला पाहिजे ते सर्व काम केलेलं आहे. तर पक्षी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आज ग्रोथ घेतलेला आहे पक्ष्याने. तर सातव्या दिवशी जो पक्षी आहे तो बघू शकता, पहिल्या दिवसापेक्षा खूप मोठा दिसतोय पक्षी आणि चुरल पण भरलेलं आहे. तर आज 7 दिवस कंप्लीट झाले, तर आपल्याला जागा वाढवायची आहे, पण आपण इंजेक्ट मारायची वाट बघत होतो सातव्या दिवसापर्यंत की थोडी जागा थोडी दाट होईल आणि मग आपण थोडी जागा वाढवून देऊ. पण कधी की इंजेक्शन झाल्याच्या नंतर. तर आज संध्याकाळी आपण जागा वाढवून देणार आहे आणि त्याचा उद्याचा व्हिडिओ आपण दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने जागा वाढवलेली म्हणून. आणि भांडे पण वाढवणार आहे, पाण्याचे भांडे. तर हे बघू शकता, हे मोठाले पाण्याचे भांडे आपण काल म्हणलं होतं चालू करून देणार आहे. तर आज आपण मोठाले भांडे चालू करून दिले, तर पाण्याचे पण आणि खाद्याचे भांडे पण, खाद्य आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता, खाद्य या भांड्यामध्ये पूर्णपणे आपण टाकले. तर आज जो पक्षाचा रिझल्ट आपला शेवटी 45 दिवसाला येणार आहे, तर तुम्ही 45 दिवसापर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा. तर कशा पद्धतीने आपण काम करतो, कोणतं औषध वापरतो, कोणतं काय वापरतो, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेवटपर्यंत 45 दिवसापर्यंत पूर्ण आपला चॅलेंज कंप्लीट होईपर्यंत कसे आपण 45 दिवसामध्ये 1500 पक्षात कसे आपण 30,000 कमवू शकतो किंवा 30,000 प्लस कमवू शकतो, तर त्याचा व्हिडिओ आपण पूर्णपणे टाकणार आहे. तर जे आपला रिझल्ट येईल 45 दिवसानंतर, तो रिझल्ट पण आपण उद्या 45 दिवसाच्या दिवशी दाखवणार आहे की आपल्याला पेमेंट किती आलं म्हणून. तर उद्या आपण वजन घेणार आहे पक्षाचे, तर त्याचा व्हिडिओ स्पेशल आठव्या दिवशी किती वजन असेल त्याचा स्पेशल व्हिडिओ टाकीन. आणि जे आठव्या दिवशी रेग्युलर आपण जे चॅलेंज घेतलाय त्या आठव्या दिवसाचा पण व्हिडिओ तुम्हाला मी उद्या येऊन जाईल. तर आजचा सातव्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर सातव्या दिवशी आपण पक्षी बघू शकता, सगळ्या व्यवस्थित आपण काम केलेलं आहे आणि साईडचे बारदाणे वगैरे वरती घेतले, या गोष्टी आपण सगळ्या पूर्ण केल्यात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.